दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव उपजिल्हा रुग्णालयात दररोज मोठ्या संख्येने रुग्ण उपचारासाठी येतात. येथे नेत्र विभाग कार्यरत असला तरी कायमस्वरूपी नेत्रतज्ज्ञ नसल्याने रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. नेत्रतज्ज्ञ डॉक्टर शंतनू डोईफोडे यांची प्रतिनियुक्तीवर महाड येथे बदली झाल्यामुळे विभागात उपचारासाठी अडथळे येत आहेत. त्यामुळे डॉक्टर डोईफोडे यांची प्रतिनियुक्ती रद्द करून त्यांना तात्काळ माणगाव रुग्णालयात रुजू करावे, अन्यथा मोठे जनआंदोलन करू, असा इशारा Human Rights Organisation Maharashtra State General Secretary व सामाजिक कार्यकर्ते दत्ता नाईक यांनी दिला. नाईक यांनी अलिबागचे शल्यचिकित्सक आणि ऑपरेशनसाठीच येणारे डॉक्टर सचिन गोमसाळे यांच्यात साठेलोठे असल्याचा संशय व्यक्त केला. महाड रुग्णालयात आता कायमस्वरूपी डॉक्टर उपलब्ध असल्याने डॉक्टर डोईफोडे यांना माणगावमध्ये परत आणणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. डॉक्टर डोईफोडे यांचा पगार माणगाव रुग्णालयातूनच निघत असूनही त्यांना प्रतिनियुक्तीवर पाठवून तात्पुरते नेतृत्व डॉक्टर गोमसाळे यांच्याकडे देण्यात आल्याने रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. नाईक यांनी आरोप केला की डॉक्टर गोमसाळे यांनी पूर्वी मोफत मिळणाऱ्या लेन्स वापरूनही रुग्णांकडून शुल्क घेतले होते. माहितीच्या अधिकारातूनही रुग्णालय प्रशासन माहिती देत नसल्याचे त्यांनी सांगितले. डॉक्टर डोईफोडे यांना परत न आणल्यास ते आरोग्यमंत्र्यांची भेट घेऊन प्रश्न उपस्थित करतील आणि तरीही कारवाई न झाल्यास जनआंदोलन छेडणार असल्याची चेतावणी नाईक यांनी दिली. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, माणगाव.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.